एकेकाळी भारत जगातील सर्वात श्रीमंत देशांपैकी एक होता. पण आज प्रश्न पडतो, इतका समृद्ध भारत गरीब कसा झाला? उत्तर एकच, या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. इसवी सन 1700 साली भारताचा जागतिक अर्थव्यवस्थेतील वाटा जवळपास 25% होता. भारतीय कापड, मसाले, हस्तकला यांची मागणी संपूर्ण जगात होती. भारत फक्त एक देश नव्हता, तर तो एक सोन्याची चिमणी होता. इसवी सन 1757मध्ये प्लासीची लढाई झाली. एका व्यापारी कंपनी सत्ता बनली आणि तेथून सुरू झाली भारताच्या लुटीची खरी कहाणी. कंपनीने व्यापाराच्या नावाखाली राज्ये जिंकली, राजे फसवले आणि भारताची तिजोरी रिकामी करायला सुरुवात केली. त्या कंपनीचे नाव होते ईस्ट इंडिया कंपनी. भारतामधून गोळा केलेला कर, येथील नफा, येथील मजुरांचे श्रम सगळं पाठवलं गेलं थेट इंग्लंडला. ना कारखाने, ना गुंतवणूक, फक्त लूट. यालाच म्हणतात ड्रेन ऑफ वेल्थ. भारतीय हातमाग उद्योग मोडून काढला गेला. ब्रिटनचा कापड भारतात महागात विकला गेला आणि भारतीय कारागीर बेरोजगार झाले. स्वतःचं उत्पादन नष्ट करून परकीय मालावर भारताला अवलंबून केलं गेलं. अन्नधान्याऐवजी नीळ, कापूस या गोष्टी लावायला भाग पाडल्या गेल्या. कर मात्र वाढतच गेले. दुष्काळातही धान्य इंग्लंडला निर्यात झाले आणि भारतात लाखो लोक उपाशी मरण पावले. त्या काळात रेल्वे भारताच्या विकासासाठी नव्हती, तर कच्चा माल बंदरांपर्यंत पोहोचवण्यासाठी होती. फायदा ब्रिटिश कंपन्यांचा आणि नुकसान भारतीय जनतेचं. 200 वर्षात भारताचा जागतिक वाटा 25% वरून फक्त 2% वर आला. ही केवळ सत्ता नव्हती, ही होती संपूर्ण देशाची लूट. हा इतिहास द्वेषासाठी नाही, तर जागरूकतेसाठी आहे. कारण जो इतिहास विसरतो तो पुन्हा लुटला जातो. अशाच नवनवीन ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.